Share Market सध्या अतिशय वाईट परिस्थितीतून जात आहे. दररोज इन्व्हेस्टर्स आशा करतायत की मार्केट रेड कलर सोडेल आणि ग्रीन कलर दाखवेल, परंतु तसं काही होताना दिसत नाही. गेल्या काही दिवसांपासून गुंतवणूकदारांना लॉसच होतोय. विशेषतः स्मॉल आणि मिड कॅप शेअर्समध्ये सातत्यानं सेलिंग होत असल्यामुळं इन्व्हेस्टर्स काहीसे घाबरलेले आहेत. त्यांना आता समजत नाहीये की आता पुढे काय करायचं. शिवाय अजून एक प्रश्न पडलाय की माझी जी एस आय पी चालू आहे ती चालू ठेवू की थांबू, मिड आणि स्मॉल कॅप फंडामध्ये मी एस आय पी करू की नको करू, अशाच काही प्रश्नांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर Paisapaniला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच दोन सेकंद वेळ घ्या आणि सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. आता एस आय पीची एवढी चर्चा का होतीये, तर शेअर मार्केटमध्ये हा जो काही गोंधळ चाललाय त्यामुळे एस आय पीची चर्चा जोरात सुरू होणं साहजिक आहे. याचं कारण होतं I C I C I Prudential A M सीचे chief investment officer S Naren यांचं भाषण. ते त्यांच्या भाषणामध्ये असं म्हणाले की दोन हजार पंचवीस हे वर्ष शेअर मार्केटच्या दृष्टीनं धोकादायक आहे. तुम्ही जर गेल्या वर्षी स्मॉल किंवा मिड कॅप फंडामध्ये एस आय पी सुरू केली असेल तर तुम्हाला निगेटिव्ह रिटर्न्स मिळू शकतात. त्यांनी आता लार्ज कॅप फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे इन्व्हेस्टर्स काहीसे घाबरलेले आहेत. त्यांना प्रश्न पडलाय की माझी जी एस आय पी आहे ती सुरू ठेवू की बंद करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, तुम्ही तुमची एस आय पी थांबवू नका. एस आय पीद्वारे पैसे इन्व्हेस्टमेंट करण्याचा फायदा असा आहे की जेव्हा Share Market खाली असतं, घसरण होते मार्केटमध्ये, तेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला जास्त युनिट्स विकत घेता येतात. जर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये एका वेळी लमसम अमाऊंट गुंतवलेली असेल एक लाख दोन लाख आणि काही महिन्यामध्ये जर शेअर मार्केटमध्ये घसरण झाली तर तुम्हाला नुकसान सहन करावं लागू शकतं. पण तुम्ही जर महिन्याला दहा हजार रुपये एस आय पीद्वारे इन्व्हेस्टमेंट करत असाल तर शेअर मार्केटमधील चढ उतारांचा परिणाम तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर होणार नाही. एक्सपर्ट्सच्या मते Share Market खाली जात असताना योग्य वेळी इन्व्हेस्टमेंट करावी, यासाठी एस आय पी हा एक चांगला पर्याय आहे. पण आता एस आय पी केली तर ती कुठे करायची हा प्रश्न आहे. Share Market एक्सपर्ट्सच्या मते तुम्हाला पुढील सात ते दहा वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही एस आय पी मधील इन्व्हेस्टमेंट चालू ठेवू शकता. मोतीलाल ओसवाल यांच्या एका अहवालानुसार सात वर्षांसाठी जर तुम्ही एस आय पी कंटिन्यू केली तर मिड कॅपमध्ये तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता शून्य आहे, स्मॉल कॅपमध्ये नुकसान होण्याची शक्यता पाच पॉईंट सहा टक्के आहे, लार्ज कॅपमध्ये नुकसान होण्याची शक्यता शून्य पॉईंट सहा टक्के आहे. एस आय पीच्या अभ्यासातून असं दिसून आलंय की लॉंग टर्ममध्ये एस आय पीनं चांगले रिटर्न दिले. हा अहवाल मागील वीस वर्षांच्या ट्रेंडवर आधारित आहे, ज्यामध्ये दोन हजार आठची मंदी, दोन हजार वीसच्या कोरोना व्हायरस नंतरच्या आलेल्या करेक्शनचा देखील समावेश आहे. इन्व्हेस्टमेंट करताना संयम किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला या अहवालावरून लक्षात आलेलं असेल. मार्च दोन हजार वीस मध्ये लार्ज कॅप, स्मॉल कॅप आणि मिड कॅप फंडांनी सगळ्यात कमी रिटर्न दिले होते. तुम्ही पाच वर्षे, सात वर्षे किंवा दहा वर्ष जर एस आय पी करत असाल तर तुम्हाला घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. तसंच Share Market कोसळल्यानंतर घाईघाईनं तुम्ही युनिट विकल्यामुळे तुम्हाला जास्त नुकसान होण्याची देखील शक्यता असते. म्युच्युअल फंडामधील अंड्याचं उदाहरण तुम्हाला माहिती असेल. इंग्लिशमध्ये don't put all your eggs in one basket असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे सगळी जर तुमच्याकडे बारा अंडी असतील तर ती एकाच ट्रेमध्ये ठेवू नका, वेगवेगळ्या ट्रेमध्ये ठेवा. त्यामुळं एखाद्या ट्रेला जर काही धोका झाला तर बाकीची अंडी जी आहेत ती सुरक्षित राहतात. याच पद्धतीनं तुम्ही इन्व्हेस्टमेंटकडे पाहिलं पाहिजे. एकाच फंडामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट करणं योग्य नाही. साधारणपणे अर्धे पैसे तुम्ही लार्ज कॅपमध्ये आणि अर्धे पैसे तुम्ही स्मॉल आणि मिड कॅपमध्ये विखरून किंवा वाटून तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तुमचं वय जर पन्नास वर्षांपेक्षा पेक्षा कमी असेल तर तुम्ही स्मॉल कॅप आणि मिड कॅप फंडामध्ये अधिक इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण तुमची रिस्क टेकिंग कपॅसिटी जास्त असते, तुमच्याकडे वेळ जास्त असतो. वाढत्या वयानुसार लार्ज कॅपमध्ये जास्त पैसे तुम्ही गुंतवले पाहिजेत, कारण त्यामध्ये जास्त चढ उतार होत नाही, तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती सुरक्षित राहते. शेअर मार्केटमध्ये चढ उतार होत असतात, परंतु Share Market जेव्हा तेजीमध्ये असतं तेव्हा काय होतं, ते इन्व्हेस्टर्स आत्मविश्वासानं इन्व्हेस्टमेंट करतात आणि जेव्हा शेअर मार्केटमध्ये घसरण होत असते तेव्हा इन्व्हेस्टरच्या संयमाची कसोटी लागते. मात्र स्मार्ट इन्व्हेस्टर्स जे असतात ते मार्केटमधील या घसरणीकडे संधी म्हणून पाहतात, धोका म्हणून नाही. त्यांच्या मते मार्केट जर खाली येत असेल तर इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. जेव्हा Share Market तेजीत असतं तेव्हा तुम्ही सेलिंग केलं पाहिजे, प्रॉफिट बुकिंग केलं पाहिजे आणि आपला पैसा जो आहे तो जास्तीत जास्त रिटर्न्स तुम्हाला कसा देऊ शकेल यावर फोकस केला पाहिजे. अनेक इन्व्हेस्टर्स काय करतात, मार्केट जेव्हा टॉपला असतं त्यावेळेस जास्त रिटर्न मिळवण्याच्या पाठीमागे धावतात आणि मार्केट घसरलं की घाबरून विक्री करतात. मग तुम्हाला जर चांगले पैसे कमवायचे असतील तर मार्केट पडल्यानंतर स्मॉल आणि मिड कॅप फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करा असा सल्ला अनेक विश्लेषक देताना दिसतो. दोन हजार तेवीसमध्ये हाय व्हॅल्युएशन असल्यामुळं आणि Share Market तेजीत असल्यामुळं स्मॉल आणि मिड कॅप शेअर जे होते ते खूप महाग झालेले होते. अनुभवी इन्व्हेस्टर्सने काय केलं तर प्रॉफिट बुकिंग केलं, काही पैसा जो आहे तो सुरक्षित ॲसेट्समध्ये गुंतवणूक केली. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला शेअर मार्केटमध्ये घसरण झाली तेव्हा स्मॉल आणि मिड कॅप फंड मोठ्या प्रमाणावर पडले होते. त्यामुळं स्वस्त दरामध्ये नव्याने इन्व्हेस्टमेंटची संधी तुम्हाला निर्माण झाली. ज्या इन्व्हेस्टर्सने अगोदर प्रॉफिट बुक केला होता त्यांनी या घसरणीमध्ये पुन्हा एकदा स्मॉल कॅप आणि मिड कॅप फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केली. त्याचा परिणाम असा झाला की त्यांना कमी किमतीमध्ये जास्त युनिट्स विकत घेता आले. भविष्यामध्ये मार्केट जेव्हा वर जाईल तेव्हा त्यांना जास्त रिटर्न आता मिळणार असतो. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना संयम, धैर्य आणि योग्य स्ट्रॅटेजी तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये तेजी आणि मंदी हे सातत्यानं येत असतात, पण स्मार्ट इन्व्हेस्टर्स याकडे एक संधी म्हणून पाहतात. जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर एस आय पी चालू ठेवा. मार्केटच्या घसरणीकडे पाहून घाबरून जाऊ नका, उलट ही संधी साधा, योग्य ठिकाणी गुंतवणूक करा, त्यामुळं भविष्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. शेअर मार्केटमधलं यश हे मार्केटला समजून घेण्यात आणि योग्य वेळी निर्णय घेण्यामध्ये आहे. पण यासोबतच कोणतीही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुमचा फायनान्शियल ॲडवायझर असेल तर त्याच्याबरोबर चर्चा करा, व्यवस्थित अभ्यास करा आणि मग इन्व्हेस्टमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या इन्व्हेस्टर्स मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या इन्व्हेस्टमेंटबाबतच्या माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब नका. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करत राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.